नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की दोन्ही कमी दाब यांनी तीव्र स्वरूप धारण केल्याचं या ठिकाणी हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. शिवाय आपण बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला किंवा या दोन्ही कमी दाबांच्या आजूबाजूने, केरळच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्याचं बघतो आहोत. तर या हवामान बदलांचा एकूण महाराष्ट्राच्या हवामानावर काय परिणाम होईल हे आपण बघणार आहोत. सकाळच्या तुलनेत आपल्याला आत्ता सध्या मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण अधिक दिसतंय आणि मी असं म्हणालो होतो की आता बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला म्हणजेच अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील परिस्थिती बदलते आहे. एक झारखंडवर कमी दाबाचं क्षेत्र आहे, दुसरं राजस्थानच्या दरम्यान आहे. त्यामुळे एकूणच राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश वगैरे या भागात भरपूर पाऊस सुरू झाला आहे. महाराष्ट्रात त्याचा काय परिणाम होतोय तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, जळगाव, त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया आणि अमरावती, अकोल्याच्या उत्तरेकडील काही तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसास अनुकूल वातावरण आहे. आपण स्कायमेटचा 7 दिवसाचा अंदाज बघत असतो. विदर्भामध्ये थोडी पावसास अनुकूल परिस्थिती आहे, उत्तर महाराष्ट्रातही हलकी परिस्थिती आहे. फक्त कोकण किनारपट्टीला जोरदार सरींची शक्यता आहे. मात्र 16 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. 17 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 18 तारखेला आपण बघतो दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. 19 तारखेला विदर्भाचा बहुतांश भाग, बहुतांश दक्षिण मराठवाडा, बहुतांश पश्चिम महाराष्ट्र आणि बहुतांश दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाची परिस्थिती स्कायमेटने दाखवली आहे. हे वातावरण काही प्रमाणात 20 तारखेला असणार आहे. स्कायमेट मॉडेल जरी आपल्याला पावसाळी वातावरण दाखवत असलं तर GFS model मात्र आपल्याला केवळ आणि केवळ कोकण किनारपट्टीला पाऊस दाखवत आहे. 16 तारखेला सुद्धा तसं कोकणातच पावसात जोर आहे. 17ला थोडं मराठवाडा आणि विदर्भात विरळ काही भाग बदलत पावसाची शक्यता आहे. 18 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. 19 तारखेला थोडं दक्षिणेकडून म्हणजे लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, थोडं सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकण असं पावसाळी परिस्थिती आहे. फारसा जोर नाही आहे परंतु वातावरण बदलत आहे.
GFS मॉडेलने मात्र फारसं पावसाळी वातावरणात बदल होतील असा काही संकेत या ठिकाणी दिलेला नाही. मी नेहमी सांगत आलो आहे की महाराष्ट्रासाठी अंदाज महत्त्वाचा आहे तो ECMWF मॉडेलचा. महाराष्ट्रात भाग बदलत मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाची शक्यता आहे स्थानिक वातावरणानुसार. 16 तारखेला पूर्व विदर्भ, कोकण पावसाची परिस्थिती आहे. 17 तारखेलाही पूर्व विदर्भ, कोकण अशीच पावसाळी परिस्थिती आहे. 18 तारखेला दक्षिण भारतात पाऊस वाढतोय, परंतु महाराष्ट्रात फारसा पाऊस वाढताना दिसत नाहीये. 19ला आपण बघतो तेलंगणा, कर्नाटक, गोवा या राज्यात पाऊस आहे. महाराष्ट्रात केवळ पूर्व विदर्भात पाऊस आहे. आपण 20 तारखेपर्यंत बघतो दक्षिणी राज्यांमध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात जोरदार पावसाळी परिस्थिती आहे, परंतु महाराष्ट्रात मात्र केवळ दक्षिण कोकणात पावसाची परिस्थिती आहे, पूर्व विदर्भात पावसाची परिस्थिती आहे. या ठिकाणी महत्त्वाचा अंदाज असा 21 तारखेला चेन्नई आणि विजयवाडाच्या दरम्यान बंगालच्या उपसागरातून जवळपास अंदमान निकोबार बेटांकडून एक पावसाळी क्षेत्र येत आहे. त्याच वेळेस लक्षद्वीपकडून अगदी गोव्यापर्यंत एक पावसाळी क्षेत्र येत आहे. या दोन्हींचा मिलाप होऊन जर महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण झाली तर एक शक्यता आहे. 22 तारखेला पूर्व विदर्भात मुसळधार पाऊस, दक्षिण कोकणात मुसळधार पाऊस आणि सोलापूर, सांगली, कोल्हापूरमध्ये पावसाळी परिस्थिती वाढणार आहे. 23ला महाराष्ट्रात दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता निर्माण होते. 24 तारखेला फारसा प्रभाव नाही, परंतु स्थानिक वातावरण तयार होईल. 25 तारखेला मात्र अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार आहे. मेघगर्जनेसह जोरदार पाऊस महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात होणार आहे. 26लाही अनेक भागामध्ये महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होईल. 27लाही स्थानिक वातावरण असेल. हा दूरचा अंदाज आहे, थोडा धाडसाचा आहे, परंतु माझ्या अंदाजानुसार भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान पहिला कमी दाब तयार होईल जो महाराष्ट्राच्या दिशेने निघेल. त्यामुळे तसं जुलैच्या अगदी शेवटच्या तारखांना ही घटना घडण्याची शक्यता आहे. आपण बऱ्याच मॉडेलचा अंदाज हा 21 तारखेपर्यंत बघितलेला आहे आणि त्यामध्ये स्पष्ट संकेत आहेत की पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहील. महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये हलक्या ते मध्यम स्थानिक वातावरणाची शक्यता आहे.
आपण अगदी 28 तारखेपर्यंत जरी नजर टाकली, पुढचे अंदाज बदलत राहतात, तरी पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवलं आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये फार मोठे पाऊस होणार नाहीत, परंतु पिकांना जीवदान देणारे पाऊस मात्र होण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्राच्या काही भागामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी किंवा कोकणामध्ये हलक्या ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार सरी झालेल्या आहेत. आणि ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार उद्या महाराष्ट्रात स्थानिक वातावरणासाठी अगदी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण सर्वत्र, उत्तर महाराष्ट्राचा थोडा भाग वगळता अतिशय चांगलं वातावरण आहे. विदर्भ, कोकण अशी पावसाळी परिस्थिती 16 तारखेला असू शकते. विदर्भ, कोकण पावसास अनुकूल स्थिती आहे 17 तारखेला. 18 तारखेला देखील नागपूर, चंद्रपूर भागात पावसाची शक्यता निर्माण होते. कोकणातला पाऊस जरा 16, 17, 18 कमजोर असणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीमध्ये 19ला पाऊस सुरू होईल. पूर्व विदर्भातील आणि लातूर, नांदेडच्या पूर्व भागात पावसाची शक्यता कायम आहे. आपण तसा इतर मॉडेलचा अंदाज हा केवळ 21 तारखेपर्यंतच बघितलेला आहे. इथे सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि विदर्भ या ठिकाणीच पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. 21 तारखेला वातावरणात सकारात्मक बदल आहे. जवळपास रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे दक्षिण, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाचा जोर कमीच राहणार आहे. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण 20, 21, 22 असं वातावरण राहणार आहे. 23 तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. मात्र पूर्व विदर्भात खास करून गोंदिया आणि गडचिरोली.